तिरुपती बालाजी दक्षिण श्री विष्णूचे रूप, तिरुपती बालाजी दक्षिण श्री विष्णूचे रूप, तिथे नांदे अखंडित लक्ष्मी मांगल्य स्वरूप, तिथे नांदे अखंडित लक्ष्मी मांगल्य स्वरूप. तर तिरुपती चाल लक्ष्मी माते चाल, तिरुपती चाल लक्ष्मी मातेचा. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आज व्हिडिओची सुरुवातच बालाजी रायाच्या नामस्मरणाने झालेली आहे. याचा अर्थ नक्कीच मी बालाजीच्या दर्शनासाठी जातीये, पण तिरुपतीच्या बालाजीच्या दर्शनाला न जाता मी कुठे जातीये ते बघण्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी, ऋग्वेद, ऋग्वेदचे बाबा आणि ऋग्वेदची आजी, आमचा प्रवास सुखकर होणारच आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असा स्नेह कायम राहू द्या. धन्यवाद. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की मस्साजोगचे पोहे खूप प्रसिद्ध आहेत. तर आम्ही या ठिकाणी आत्ता ते पोहे खाण्यासाठी उतरलेलो आहोत. पण मी पोहे खाणार नाहीये, कारण पोह्याचा खूप कंटाळा आला आणि मला ॲसिडिटीचा त्रास पण होतो. तर काय मागवलंय बघा.
या ठिकाणी पोहे मागवलेले आहेत मस्त गरमागरम आणि मी मिसळपाव मागवलेली आहे आणि आमच्या आईंनी मटकी मागवली होती.
तर आत्ता आम्ही या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका बागेमध्ये आलेलो आहोत. इतकी सुंदर संत्रीची बाग आहे ही बघा. या ठिकाणी आलो त्याचं कारण असं की तिथे येण्यामागचं कारण म्हणजे की आता जेवणाची वेळ झाली होती, मग जेवायचं कुठे? रस्त्यात हायवेवरून जात असताना हॉटेलमधनं भाजी वगैरे घेतली. आम्ही दशम्या धपाटे सोबत घेतले होते. आमच्या आईंची म्हणजे ऋग्वेदच्या आजीची ह्याच्यामध्ये शेतात बसून जेवण्याची, अशा हिरवळीत बसून जेवण्याची खूप इच्छा होती, म्हणून मग आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सुंदर बाग आहे, सगळीकडे झाडेच झाडे, त्या ठिकाणी सावली सुद्धा आहे. हे पहा. आणि ऋग्वेद सुद्धा आता उपमा खाणार आहे. मग आता तो गरम गरम उपमा खाणार आहे, मग कशा पद्धतीने खाईल ते बघा, नक्की बघा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि देऊळगाव राजाची जी आख्यायिका आहे ती सुद्धा मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे, तो त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
या ठिकाणी पोर्टेबल स्टोव सोबत घेतला होता, जेणेकरून ऋग्वेदच्या खाण्याची चांगली व्यवस्था व्हावी. लहान बाळ वगैरे सोबत असेल तर हरकत नाही हा स्टोव घेण्यासाठी.
तूप टाकलं की लगेच तूप त्याच्यामध्ये मेल्ट झालं. जिरे टाकले, पाणी टाकले आणि मस्तपैकी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये रवा टाकला आणि मस्त रवा भाजून घेतला होता सोबत मी. तर तुमच्याकडे लहान बाळ असेल तर नक्कीच तुम्हीसुद्धा असा हा पोर्टेबल स्टोव घ्या, जेणेकरून लहान बाळाची सोय होईल. बऱ्याच जणांना बाहेरचं काही जमत नाही तर त्यांचीसुद्धा सोय होईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती मस्त उकळी आलेली आहे ते.
या सर्वजण वनभोजनाचा आस्वाद घ्यायला.
घरी जितकी चव लागत नाही तितकं स्वादिष्ट जेवण अशा वातावरणात लागतं, याचा आनंद तुम्ही सुद्धा निश्चितच घेतलेला असेल. तसंच खूप छान लागत होतं सगळं काही, पोटभर जेवण झालं.
या बागेमध्ये ऋग्वेद सुद्धा मनमुराद आनंद लुटत आहे. त्याला प्रचंड आनंद होत आहे. असं मोकळं खेळायला शहरी भागातल्या मुलांना फारसं मिळत नाही. आणि बघा याचा हा खोडकरपणा, छोट्याशा पावलांनी दुडू दुडू धावायला लागलाय ऋग्वेद. फार दिवसाची इच्छा होती ऋग्वेदचा असा व्हिडिओ करण्याची, ती आज पूर्ण झाली असं वाटतंय मला.
तर आत्ता आम्ही देऊळगाव राजा येथे आलेलो आहोत. देऊळगाव राजा येथील जे बालाजी मंदिर आहे ते प्रति तिरुपती मंदिर म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे आणि ते आमचं कुलदैवत असल्यामुळे वर्षातून किमान एक वेळा तरी आम्ही देऊळगाव राजा येथे जाण्याचा प्रयत्न करतो. तेथील नवरात्रोत्सवास ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊ यांचे काका राजे जगदेवराव जाधव दरवर्षी तिरुपती बालाजीला दर्शनासाठी जायचे आणि एके वर्षी दर्शनाला जायला त्यांना जमलं नाही, काहीतरी अडचण आली. पण त्यांच्या अपार श्रद्धेपोटी श्री बालाजींचा त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांना गोदावरी नदीच्या पात्रात बालाजीची धातूची मूर्ती सापडली. आणि असंही म्हटलं जातं की नवरात्रोत्सवात तिरुपती बालाजी गिरीपर्वतावर ध्यानधारणा करत असतात. याच काळात राजे जगदेवराव यांना श्री बालाजी महाराजांनी दर्शन दिले. बालाजींच्या साक्षात्कारानुसार राजे जगदेवराव जाधवांनी देऊळगाव राजा येथे श्री व्यंकटेश अर्थात बालाजींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून तेथे सर्वांग सुंदर असे मंदिर बांधले. आणि बालाजीच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा हा उत्सव 333 वर्षांपूर्वी म्हणजे 1685 साली नवरात्रातील 10 दिवस चालला. घटस्थापना, लाटामंडप उत्सव, लळित उत्सव असे त्याचे स्वरूप होते. आणि नवरात्राच्या काळात राजे तेथे मुक्कामासाठी असतात. आजही 5 पद्धतीने नवरात्रात हे उत्सव साजरे केले जातात. आणि कोल्हापूर निवासी महालक्ष्मी देवीच्या आज्ञेवरून करवीरचे कण्वशास्त्रीय देवशर्मा यांनी देऊळगाव राजा येथील श्री बालाजींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली अशी आख्यायिका सुद्धा आहे. आणि त्याचप्रमाणे तिथे असं म्हटलं जातं की श्री बालाजी तिरुपतीला राहतात, वाशिम येथे जेवण करण्यास जातात, तर देऊळगाव राजा येथे व्यापार करण्यासाठी जातात. म्हणजे मकान, दुकान आणि ठिकाण. तर त्यांचं मकान हे तिरुपती आहे.
ठिकाण हे वाशिम आहे आणि दुकान हे देऊळगाव राजा आहे असाही समज आहे. तिरुपती इथलं जे बालाजी मंदिर आहे ते अश्विन शुद्ध दशमी ते अश्विन वद्य चतुर्थी दरम्यान बंद असतं आणि नेमक्या याच वेळी देऊळगाव राजा येथे नवरात्रोत्सव साजरा केला जातो आणि या काळात साक्षात श्री तिरुपती बालाजीचे वास्तव्य देऊळगाव राजा येथे असते असं मानलं जातं. देऊळगाव राजा येथे श्री बालाजींचे मंदिर 105 फूट लांब आणि 80 फूट रुंद आहे. मंदिरात श्री बालाजींची पंचधातूची मूर्ती सोन्या चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी देऊळगाव राजा येथील श्री बालाजींना सोन्या चांदीची आभूषणे अर्पण केली होती. आजही ती आभूषणे बालाजीच्या मूर्तीवर चढविली जातात. आणि अशा या लक्ष्मी व्यंकटेश मंदिरास भेट दिल्यानंतर झालेला जो आनंद आहे तो नक्कीच अवर्णनीय आहे. तर हे मंदिर कसे वाटले ते नक्की सांगा. व्यंकटरमणा गोविंदा.
तर आत्ताच देऊळगाव राजाच्या बालाजीचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत and it's time for the refreshment. आणि आत्ता आम्ही या ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत. इथे खूप सुंदर असं हॉटेल आहे ज्या ठिकाणी खूप छान लॉन आहे. मी तुम्हाला दाखवते.
थंडीचे दिवस आहे, थंडी सुटलेली आहे आणि मस्तपैकी अशा वातावरणात चहा घेण्याचा आनंद काही औरच आहे. आणि हॉटेलने सुद्धा त्याला वातावरण निर्मिती निश्चितच केली असं म्हणायला हरकत नाही. आणि हॉटेल जितकं छान आहे तितकंच चहासुद्धा त्यांनी खूप छान दिला, वर्थ it असं म्हणायला हरकत नाही. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन एका अशाच व्हिडिओसोबत. असा स्नेह कायम राहू द्यात. धन्यवाद.